नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आता गणपतीमध्ये उकडीचे मोदक तर करावेच लागतात, त्यासाठी इथे उकडीच्या मोदकाचं सारण कसं बनवायचं हे पूर्ण या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये एक चमचा खसखस ही थोडीशी हलकी अशी भाजून घ्यायची आहे आणि थोडीशी भाजत आली की त्यामध्ये एक चमचा किंवा अर्धा चमचा तूप घालायचं आहे, कारण त्या तुपामध्ये जो खोवलेला नारळ आहे तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता इथे ही व्यवस्थित अशी अर्धवट भाजून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं अगदी तूप घातलेलं आहे. यामध्ये आता मोजून ज्या वाटीने तुम्हाला घ्यायचं आहे त्या वाटीने दोन वाटे आता मी इथे किसलेला म्हणजेच खोवलेला हा नारळ घेतलेला आहे. तर आता उकडीच्या मोदकासाठी शक्यतो ओलं खोबरंच म्हणजे वापरायचं, कारण चवीला खूप छान असे हे मोदक होतात. तर इथे मी दोन वाटे हे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे कोरडं होईपर्यंत व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, कारण आत्ताच जर लगेच यामध्ये गूळ घातला तर मग खूप वेळ लागतो सारण बनायला म्हणजे कोरडं व्हायला. त्यासाठी इथे हे व्यवस्थित असं तुपामध्ये हलवून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता जो गूळ घालायचा आहे तो चाकूने चिरून घ्यायचा आहे किंवा किसणीने किसून घ्यायचा आहे. शक्यतो चाकूने पटपट असा चिरून निघतो आणि जर किसणीने किसायचं म्हटलं की थोडासा राडा होतो, किसणीला खूप चिकट चिकट असं लागलं जातं. आता इथे पाहू शकता व्यवस्थित असं हे ओला नारळ परतवून झालेला आहे आणि आता यामध्ये मी गूळ घालणार आहे. आता गूळ इथे किती घालायचा, दोन वाट्यांना पावणे दोन वाटी हा गूळ इथे घालायचा आहे किंवा दोन वाटीसुद्धा गूळ याला जमू शकतो. कारण काय होतं, ज्यावेळेस उकडीचे मोदक बनवतो तर जे पिठीचं सारण असतं, तांदळाच्या पिठीचं वरचं जे आवरण असतं ते थोडंसं जाडसर असतं आणि थोडंसं जाडसर असल्यामुळे जर मोदकाचं सारण हे अगोड झालं तर मग मोदक हे व्यवस्थित गोड असे लागले जात नाही आणि थोडेसे पानचट असे होऊ शकतात. म्हणून दोन वाट्या ओला नारळ असेल म्हणजे खोवलेला नारळ असेल तर त्यासाठी पावणे दोन वाटी किंवा दोन वाटी तुम्ही गूळ इथे वापरायचा आहे. एक वाटी न घालता दो पावणे दोन वाटी तुम्ही इथे गूळ घालू शकता, म्हणजे व्यवस्थित असा मोदक चवीला होतो. इथे पाहू शकता आता गूळ, इथे गूळ हा जो आहे तो व्यवस्थित असा कोरडा झालेला आहे. हे सारण गुळाचं जे पाणी सुटलेलं होतं ते आता आटत आलेलं आहे. आता गुळाचं जे पाणी आहे ते आटल्यानंतर आपल्याला लगेच गॅस इथे बंद करायचा आहे. जास्त घट्ट हा गोळा होऊ द्यायचा नाही, कारण काय होतं, थंड झालं की त्यानंतर इथे आपोआप सारण हे घट्ट होतं आणि व्यवस्थित असं तयार होतं. आता यामध्ये तुम्ही आवडीनुसार विलायची पावडरही घालू शकता किंवा जायफळही इथे घालू शकता. आता मी इथे फक्त जायफळ घाल घालणार आहे, कारण गूळ असल्यामुळे जायफळ घातलं की खूप छान असा सुवास त्या मोदकांना येतो आणि सारणालाही येतो. आता इथे व्यवस्थित असं कोरडं झालेलं आहे. इथे पाहू शकता, यापेक्षा जास्त कोरडं होऊ द्यायचं नाही. गॅस इथे आता मी बंद केलेला आहे आणि हे सारण जे आहे ते कढईत न ठेवता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याचे मोदक तुम्ही करू शकता किंवा दोन तीन दिवस आधी जरी हे करून ठेवलं आणि नंतरही मोदक बनवले तरी पण चालू शकतं. थंड झाल्यानंतर हे सारण तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. व्यवस्थित असं आरामात ते आठ ते नऊ दिवस हे सारण टिकलं जातं फ्रीजमध्ये, कारण थोडंसं ओलसर असल्यामुळे ते बाहेर न ठेवता फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. आता हे थंड झालं आहे, व्यवस्थित असं मी हे काढून घेतलेलं आहे. थंड व्हायला एका भांड्यामध्ये ठेवणार आहे. इथे पाहू शकता याप्रमाणे हे सारण झालेलं आहे आणि रंगही त्याचा खूप छान असा आलेला आहे आणि जायफळाचा वास खूप छान येत आहे. नक्की आवर्जून हे उकडीचं जे सारण आहे ते या पद्धतीने बनवा, अजिबात तुमचे मोदक अगोड होणार नाही आणि व्यवस्थित असे टेस्टी होणार. इथे हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.